पर्यावरणाचा संदेश, वृक्षारोपणाचे महत्त्व आणि आरोग्याचे संदेश देण्यासाठी बारामती सायकल असोसिएशनच्या वतीने भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी सुमारे दोनशे सायकलस्वार हे बारामतीवरून आषाढी यात्रेसाठी आले आहेत. यामध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि मोठमोठे पोलीस अधिकारी देखील सहभागी आहेत. ही सायकल रॅली प्रत्येक गावागावामधून थांबून वृक्षारोपण, पर्यावरण आणि आरोग्याबाबतीत मार्गदर्शन करत असते. आज सकाळी या रॅलीचे आगमन पंढरपुरातील इसबावी परिसरात झाले. त्यावेळी या सायकल रॅलीचे स्वागत माजी नगरसेवक सनीभाई मुजावर यांनी केले. तसेच माजी नगरसेवक गणेश आदटराव यांनी देखील या सायकल स्वारांचा सत्कार केला आहे. पाहूयात या प्रसंगी रॅलीतील सायकल स्वारांनी कशा प्रकारे माहिती दिली आहे.
अखिल भारतीय सायकलवारी संमेलन हे चौथं पर्व आहे. यामध्ये प प्रथमच मी यामध्ये सहभागी होतो आहे. बारामती सायकल क्लब व भक्ती उद्योग समूह व त्याचे पदाधिकारी यांनी खूप चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आज या वारीमध्ये मी गेली सात वर्ष झालं वारीबरोबर चालत असतो. प्रथमच मी सायकल वारीमध्ये सहभागी झालो आणि याचा आनंद खूप चांगला आहे. यांनी जी सुविधा केली त्याबद्दल मी यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
बारामती सायकल क्लबच्या आमच्या दोनशे सदस्यांचं दरवर्षीप्रमाणे पंढरपूर सायकल क्लबच्या अध्यक्षांच्या मार्फत गणेश भाऊ आणि सनीभाई मुजावर हे अत्यंत जोशामध्ये, उल्हासामध्ये या ठिकाणी स्वागत करत असतात आणि या स्वागताचा परिणाम असा झालेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधनं सायकलवरती येणाऱ्या सायकलस्वारांची, सायकलवारी करणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. यावर्षी जवळजवळ पाच हजार लोक या ठिकाणी आपल्याला सायकलवरती अपेक्षित आहेत. पर्यावरणाचा संदेश पंढरपूरमध्ये घेऊन येत आहेत आणि पंढरपूरमधून घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जात आहेत. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. बारामतीमध्ये बारामती सायकल क्लबचं ज्याप्रमाणे कुठलाही माणूस स्वागत करतो तितकंच प्रेम पंढरपूरमध्ये मागची कित्येक वर्ष गणेश भाऊ आणि सनीभाई यांच्या माध्यमातून मिळतं आहे. आम्ही बारामती सायकल क्लबच्या माध्यमातून त्यांचे मनापासून आभार मानतो. मनापासून ते जे प्रेम करतात या प्रेमात सदैव राहण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.